मी अशा घरात प्रवेश करणार नाही. माते, हे अधिक सांगितले असते मी गरीब नसते राहिले.
नमस्कार मित्रांनो. तर पहाटेच्या त्या शांत क्षणापासून, ज्या क्षणी विश्वाची ऊर्जा सर्वात निर्मळ होते आणि ज्याचं ब्रह्मांडाशी अदृश्य नातं असतं, आणि याच पहाटेच्या क्षणी स्त्रीच्या एका चुकीच्या कृतीने संपूर्ण घराचं भाग्य बदलतं. हे रहस्य हजारो वर्षांपासून देवांच्या लोकात जपलं गेलं आहे, पण मानवांना कधीच पूर्णपणे ते सांगितलं नाही. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे ती पवित्र कथा जी स्वर्गातून पृथ्वीवर उतरली आणि ज्यात दडले आहे ते चार गुप्त नियम ज्यांना स्त्रीने सकाळी उठल्या उठल्या कधीही मोडायचे नाहीत, कारण त्या नियमांच्या उल्लंघनाने दारिद्र्य देवी आपली सावली घरावर टाकते आणि मा लक्ष्मी घर सोडते. पण मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते, म्हणून कृपया लाईक करा आणि Dharmik marathi चॅनलला सबस्क्राईब कर. तर आता हे शिकण्यासाठी आपण पोहोचतो त्या दिवसाकडे ज्या दिवशी स्वर्गसभेत एक गंभीर विचार सुरू होता, जिथे इंद्रदेव सुवर्ण सिंहासनावर बसले होते आणि त्यांच्या सभोवताली देवतांची दिव्य मंडळी जमली होती. वातावरणात वेदघोषांचा मधुर नाद तरंगत होता आणि त्या सभागृहाच्या मध्यभागी उभ्या होत्या दोन देवी, महालक्ष्मी आणि दारिद्र्य देवी. महालक्ष्मींच्या अंगावरून अनुपम प्रकाश झिरपत होता आणि त्यांच्या चेहऱ्यावर अतिशय सौम्य तेज चमकत होते. तर दारिद्र्य देवीचे रूप गंभीर, डोळ्यात वेदना, पण त्याही एका विश्वनियमाने बांधलेल्या. इंद्रदेव म्हणाले, देवियो, आज पृथ्वीवर एक प्रश्न निर्माण झाला आहे. काही घरात सुख, ऐश्वर्य, आनंद ओसंडून वाहतो आणि काही घरांवर दारिद्र्याची काळी सावली सतत का पसरलेली असते? हे ऐकून सभेत शांतता पसरली आणि महालक्ष्मी पुढे आल्या. त्या म्हणाल्या, हे देवलोक, पृथ्वीवर प्रत्येक घराचे भाग्य आणि ऊर्जा हे त्या घरातील स्त्रीच्या पहाटेच्या आचरणावर अवलंबून असते. कारण स्त्री उठली तेव्हा विश्वाची पहाटही तिच्या घरात उतरते आणि त्यावेळी तिच्या केलेल्या चार कृती अशा असतात की त्या शुभदेवीला थांबवतात किंवा दारिद्र्य देवीला बोलावतात. पण हे ज्ञान आत्तापर्यंत मानवांच्या हाती पूर्ण गेले नाही, कारण ते जाणण्यासाठी आधी त्यांना एक कथा समजणे आवश्यक आहे. एवढे बोलून महालक्ष्मी मागे सरकल्या आणि हळूवारपणे उभी राहिली दारिद्र्यदेवी. तिचा आवाज भेदक नव्हता, तर गूढ होता. मी कोणाकडेही जावं अशी माझी इच्छा नसते, पण जे घर सकाळीच चुकीच्या कृतींनी मला आमंत्रण देते त्या घरात मला जावंच लागतं. हा माझ्यावर पडलेला विश्वनियम आहे. हे ऐकून गंधर्वही पुटपुटले.
आता इंद्रदेव म्हणाले, तर आज आपण मानवांना हे सत्य सांगण्याचा निर्णय घ्यायला हवा. पण महालक्ष्मी म्हणाल्या, नाही इंद्रदेव, आधी त्यांना कथा ऐकू द्या, कारण कथा शिकवते ते कोणतंही सरळ शब्द शिकवू शकत नाही. आणि त्या क्षणी सभा अदृश्य झाली आणि कथा पृथ्वीवर उतरली. एक शांत, हिरवाईने नटलेलं गाव, तिथं राहत होतं एक साधपण प्रेमळ दाम्पत्य, नामदेव आणि सावित्री. त्यांच्या घरात प्रेम होतं, नात्यात विश्वास होता. पण काही महिन्यांपासून त्यांच्या घरावर जणू अज्ञात अंधार दाटू लागला होता. पैसा येई पण टिकत नसे. शांततेतून कलह निर्माण होई आणि सावित्रीला सतत वाटे की तिच्या हातून काहीतरी चुकीचं होत आहे, पण काय ते तिला कळत नव्हतं. ती देवापुढे दिवसेंदिवस जास्त वेळ घालवत होती. मनात एकच प्रश्न, हे काय घडत आहे? त्या रात्री तिच्या मनात खूप ताण होता आणि ती थकून गाढ झोपली. पण रात्रीच्या मध्यरात्री तिच्या खोलीत अचानक तेज पसरला, जणू सूर्याच्या हळूवार किरणांनी घरात प्रवेश केला. सावित्रीने डोळे उघडले तर तिच्या समोर शुभदेवी उभ्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावरून निघणारा प्रकाश खोलीला एक पवित्र रूप देत होता. सावित्री दचकली पण लगेच शांत झाली. शुभदेवी म्हणाल्या, सावित्री, तुझ्या मनाची शुद्धता मला इथं घेऊन आली आहे. तुझ्या घरातील संकटांचं कारण तू नाहीस, पण तू सकाळच्या वेळी काही अशा कृती करतेस ज्यामुळे दारिद्र्य देवीला तुझ्या घरात प्रवेश करायला वाट मिळते. सावित्री घाबरून म्हणाली, देवी, मी काय चूक करते? शुभदेवी म्हणाल्या, आजपासून तीन दिव्य सत्य तुला उलगडत जाईल. ही कथा तुला शिकवेल की सकाळी स्त्रीने कोणत्या कृती कधीच करू नयेत. पण सगळं ज्ञान एकदम सांगितलं तर मानव त्याची किंमत जाणत नाहीत. कथा अनुभवावी लागते. तेव्हाच सावलीतून दारिद्र्य देवी समोर आली. तिचं अस्तित्व सावित्रीला घाबरवणार होतं, पण आवाज मात्र शांत. मी कुणाचा विनाश करायला येत नाही, पण ज्या कृती मला बोलावतात त्यांना मी बांधलेली आहे. तू शिकलीस तर तुझा संसार वाचेल. आणि अचानक त्या दोन्ही देवता अदृश्य झाल्या. सावित्री जागी झाली तेव्हा पहाट व्हायची वेळ होती. पक्ष्यांचे किलबिलाट सुरू झाले होते, पण तिच्या मनात पहाटेसोबत एक दिव्य प्रश्न जन्माला आला. त्या चार गोष्टी कोणत्या? ती उठली, पण आज ती प्रत्येक कृती अत्यंत जागरूकतेने पाहत होती. तिच्या पावलांमध्ये चिंतन, मनात देवतांचा प्रकाश आणि अशा प्रकारे सुरू होतो तो प्रवास ज्ञानाचा, सत्याचा आणि त्या पहिल्या नियमाचा जो देवतांनी मानवांसाठी लपवून ठेवला होता. होय तर आता सावित्री त्या पहाटे जागी झाली तेव्हा तिच्या मनात एक विचित्र शांतता होती, पण त्या शांततेच्या मुळाशी अस्वस्थता दडलेली होती.
कारण तिच्या मनात सतत घुमत होतं ते शुभदेवीचं वाक्य, चार गोष्टी सकाळी करू नयेत, अन्यथा दारिद्र्य येतं. ती उठली, पण आज तिचं निरीक्षण ती स्वतःच्या कृतींवर करत होती. पहाटेचा प्रकाश हलकेच दाराच्या फटीतून घरात येत होता आणि त्या सोनेरी किरणांमध्ये तिला जणू देवतांची उपस्थिती जाणवत होती. तिने डोळे मिटले आणि मनात विचार केला, देवीने सांगितलेल्या त्या चार कृतींमध्ये माझ्या रोजच्या सवयींपैकी काय असू शकतं? ती देवघरात गेली, पण आज पूजा करताना तिच्या मनात एकाच प्रश्नाची उकल सुरू होती, पहिली चूक कोणती? आणि तेव्हाच घरभर एक मंद प्रकाश चमकला. तिने डोळे उघडले तर तिच्या समोर शुभदेवी उभ्या होत्या, पण आज त्यांची उपस्थिती अधिक गंभीर भासत होती. सावित्री नम्रपणे वाकली, देवी, मला त्या पहिल्या नियमाचे सत्य जाणून घ्यायचे आहे. शुभदेवी म्हणाल्या, सावित्री, आज मी तुला पहिला नियम सांगते, पण तो फक्त नियम नाही, तो एक ब्रह्मांडाचा ऊर्जा नियम आहे, जो प्राचीन काळापासून सांभाळला गेला आहे, हे लक्षात ठेव. सकाळी उठल्याबरोबर स्त्रीने घरातील वाद, विवाद, तक्रार, राग, नकारात्मक बोलणे किंवा कुणाबद्दल तुच्छ शब्द उच्चारू नयेत. सावित्री थोडी आश्चर्यचकित झाली. देवी, ही इतकी गंभीर गोष्ट आहे? शुभदेवी शांत आवाजात म्हणाल्या, हो सावित्री, या विश्वात शब्द ही ऊर्जा आहे आणि सकाळी शब्दांची ऊर्जा सर्वात शक्तिशाली असते, कारण पहाटे ब्रह्ममुहूर्ताचा स्पर्श अजूनही घराच्या वातावरणात असतो. त्यावेळी स्त्रीने उच्चारलेले शब्द थेट घराच्या भाग्यात मिसळतात. म्हणूनच जर स्त्री सकाळी उठल्या उठल्या तक्रार, नकारात्मक बोलणे, राग, दुःख, वाद किंवा कटुता बोलली तर दारिद्र्य देवीला प्रवेश मिळतो. तेव्हा सावलीतून दारिद्र्य देवी शांतपणे पुढे आली. तिचा आवाज मंद पण जाणीव देणारा. मानवांना वाटतं की मी अचानक येते, पण मी अचानक येत नाही. मी तिथेच जाऊ शकते जिथे नकारात्मकता माझ्यासाठी दार उघडते. विशेषतः पहाटेच्या पहिल्या शब्दांनी. सावित्री एकटक तिच्याकडे पाहत होती आणि तिच्या मनात एक प्रश्न दाटत होता. देवी, पण स्त्री उठली तर ती कधीकधी थकलेली असते. रात्रीच्या चिंता तिच्या मनात असतात, कधी घरातील दडपण, कधी चिंता. हे नैसर्गिक नाही का? दारिद्र्य देवीने तिच्याकडे पाहिले आणि म्हणाली, नैसर्गिक आहे, पण ऊर्जा हे नैसर्गिक गोष्टींना धरून राहत नाही. ऊर्जा नियम वेगळे असतात. जसं पहाटे तारा सर्वाधिक चमकतात.
तसं पहाटे मनातील कंपन सर्वाधिक प्रभावी असतात. स्त्रीच्या शब्दांमधली नकारात्मक कंपने माझी उपस्थिती बोलावतात. मी दोषी नाही, मी त्या नियमाची संरक्षक आहे. शुभदेवी तिच्या शेजारी उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या, सावित्री, स्त्री ही घराची ऊर्जा माता असते. तिच्या भावनांचे स्पंदन हेच घराचे भाग्य बनते. म्हणूनच सकाळच्या क्षणी तिने नकारात्मक गोष्टी बोलू नयेत. काय उणं पडलं, काय बिघडलं, कोण चुकीचं, काय त्रास, काय दुःख, काय समस्या, हे सर्व वाक्य दारिद्र्याला बोलावतात. सावित्रीचे मन भारावून गेले. तिने विचारले, देवी, मग स्त्रीने पहाटे उठल्यावर काय बोलावं? शुभदेवी हसल्या आणि म्हणाल्या, सकारात्मकता, जीवनाचं स्वागत करणारे शब्द, घरासाठी मंगल शब्द, पवित्रता, कृतज्ञता, शांतता, प्रेम, आशीर्वाद. जेव्हा स्त्री पहाटे हे उच्चारते तेव्हा मी, शुभदेवी आणि माझ्यासोबत महालक्ष्मी दोघीही त्या घरात प्रवेश करतो. तेव्हा अचानक सभोवताली वातावरण थरथरलं. एक दिव्य प्रकाश पसरला आणि त्या प्रकाशातून महालक्ष्मी स्वतः प्रकट झाल्या. सावित्री घाबरून नम्रतेने खाली वाकली. महालक्ष्मी म्हणाल्या, सावित्री, लक्षात ठेव, सकाळी उठली की पहिल्या तीन मिनिटांचं महत्त्व अमूल्य असतं. त्या तीन मिनिटांत स्त्रीने केलेले शब्द, विचार आणि कृती हे तिच्या घराचा संपूर्ण दिवस आणि कधी कधी संपूर्ण आयुष्य घडवतात. पहाटेचा पहिला ऊर्जा क्षण हा भाग्यनिर्मितीचा क्षण असतो आणि जर त्या क्षणी स्त्री कटू किंवा वादात्मक काही बोलली तर मी त्या घरातून दूर जाते आणि दारिद्र्य देवीला प्रवेश मिळतो. हे ऐकून सावित्रीच्या अंगावर रोमांच उठले. तिने विचारले, देवी, याचा परिणाम इतका मोठा असतो? महालक्ष्मी म्हणाल्या, हो, कारण स्त्रीचा आवाज हा घराच या ऊर्जा क देहाला दिशा देतो. तिच्या शब्दांनी घरात कंपन निर्माण होतात. जर ते कंपन शुभ असतील तर घरात धन, आरोग्य, ऐश्वर्य फुलते. पण जर ती नकारात्मक कंपन सकाळच्या क्षणी पसरली तर घराची ऊर्जा मंद होते आणि त्या मंद ऊर्जेला दारिद्र्यदेवी स्वतः ओढली जाते. दारिद्र्यदेवी ही शांतपणे म्हणाली, सावित्री, मला कुणालाही त्रास द्यायचा नसतो, पण सकाळी नकारात्मक शब्द हे माझ्यासाठी एक आवाहन मंत्र असतात. तूच ठरवतेस तू कोणाला बोलावतेस, मला की लक्ष्मीला. सावित्रीने हात जोडले आणि म्हणाली, मग आजपासून मी कधीही सकाळी उठल्यावर नकारात्मक शब्द बोलणार नाही. कुणावर राग, तक्रार, कटुता, वाद काहीही नाही. शुभदेवी तिला आशीर्वाद देत म्हणाल्या, ही पहिली पायरी ओळखलीस, आता तीन शिल्लक आहेत. खरी परीक्षा अजून बाकी आहे. आणि त्या दोघी अदृश्य झाल्या.
सावित्री त्या दिवशी पहिल्यांदा उठली तेव्हा तिने काहीही नकारात्मक न बोलता शांतपणे, कृतज्ञतेने, हळुवारपणे दिवसाची सुरुवात केली. तिला जाणवलं की घरातील हवेचं वजन हलकं झालंय, जणू घर स्वतः नव्या ऊर्जेने भरून गेलं. आता दुसरा नियम जो तिचं घर बदलून टाकणार होता. सावित्रीने पहिला नियम आत्मसात केला आणि तिच्या घरात एका दिवसातच जणू नव्या प्रकाशाचा स्पर्श दिसू लागला. पण तिला माहिती होतं की अजून तीन दिव्य सत्यम बाकी आहेत आणि त्या सत्यांशिवाय तिचं घर संपूर्णपणे दैवी ऊर्जेने भरू शकणार नाही. दुसऱ्या पहाटे ती जागी झाली तेव्हा तिच्या मनात कालच्या दिव्य अनुभवाचं तेज अजूनही जिवंत होतं. तिने डोळे उघडले. जाणवत होतं की हवा शांत आहे, क्षण पवित्र आहे आणि आज काहीतरी मोठं उलगडणार आहे. ती उठली, पण तिच्या मनात एकच उत्सुकता, दुसरा नियम कोणता? ती देवघराकडे गेली, दिवा लावला आणि ध्यानधारणा सुरू केली. तेव्हाच खोलीत एक मंद सुवर्ण प्रकाश पसरत गेला आणि तिच्या समोर महालक्ष्मी प्रकट झाल्या. त्यांचं स्वरूप आज अधिक गंभीर दिसत होतं. त्यांच्या शेजारी शुभदेवी उभ्या होत्या आणि मागे सायंकाळच्या छायेसारखी शांत उभी होती दारिद्र्यदेवी. सावित्रीने हात जोडले आणि म्हणाली, देवी, मला दुसरा नियम जाणून घ्यायचा आहे. महालक्ष्मी पुढे आल्या आणि म्हणाल्या, सावित्री, दुसरा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. सकाळी उठल्या उठल्या स्त्रीने झाडू लावू नये. हा नियम हजारो वर्षांचा आहे, कारण पहाटे पृथ्वीच्या वातावरणात समृद्धी, ऊर्जा सर्वाधिक असते आणि त्या क्षणी झाडू लावणे म्हणजे घरात आलेली शुभ ऊर्जा झटकून टाकणे, लक्ष्मीला बाहेर ढकलणे. सावित्री आश्चर्याने म्हणाली, देवी, एवढी छोटी गोष्ट इतकी महत्वाची? शुभदेवी म्हणाल्या, हो सावित्री, पहाटे पृथ्वीची ऊर्जा सर्वाधिक संवेदनशील असते. ब्रह्मांडातील सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते आणि ती सर्वात आधी जमिनीवर साठते. त्यावेळेस झाडू लावल्याने ती संपूर्ण शुभ ऊर्जा घराबाहेर फेकली जाते. दारिद्र्य देवी शांतपणे म्हणाली, आणि या कृतीमुळे माझ्या शक्तींना घरात जागा मिळते, कारण घर रिकाम राहतं, ऊर्जेने रिकाम, प्रकाशाने रिकाम, भाग्याने रिकाम. महालक्ष्मी जोरात म्हणाल्या, मी ज्या घराच्या उंबरठ्यावर पहाटे पाऊल ठेवते त्या घरात स्त्रीने झाडू लावलं तर ती कृती माझ्यासाठी द्वारबंद करते. सावित्रीने गंभीरपणे विचारले, मग झाडू कधी लावला पाहिजे? शुभदेवी उत्तरल्या, सूर्य उगवल्यानंतर काही वेळ गेल्यावर, जेव्हा दिवसभराची ऊर्जा स्थिर व्हायला लागते. पण पहाटेचा क्षण तोडू नये. पहाटेचे पहिले दोन तीन तास हे घरासाठी समृद्धीचे आंबण असतात. सावित्रीला हे समजलं आणि तिने दुसरा नियम आत्मसात केला.
तिसऱ्या दिवशी ती अधिक जागरूकपणे पहाटे उठली आणि तिच्या मनात आज एक गूढ भावना निर्माण झाली, कारण आज तिला तिसरा नियम कळणार होता, ज्याचा घराच्या पवित्रतेशी थेट संबंध आहे. ती देवघरात बसली आणि अचानक तिच्यावर निळसर प्रकाश पसरला. सावित्रीने वर पाहिलं तर तिच्या समोर स्वयं भगवान विष्णू प्रकट झाले. सावित्री थरथरली, पण त्यांनी सौम्य हसत तिला शांत केलं. विष्णू म्हणाले, सावित्री, आज मी तुला तिसरा नियम सांगतो. सकाळी उठल्या उठल्या स्त्रीने तिच्या केसांमध्ये हात फिरवून केस विंचरू नयेत किंवा केस गाळू नयेत, कारण केस हे जीवनशक्तीचे तंतू असतात. पहाटे त्यांना हलवणे किंवा गाळणे म्हणजे आपल्या घरातील जीवनशक्ती दुर्बल करणे. सावित्री थक्क झाली. विष्णू पुढे म्हणाले, सकाळच्या पवित्र वेळेत केस गाळणे म्हणजे घरातील समृद्धीचे तंतू तुटण्यासारखे असते. त्यामुळे लक्ष्मीचं पाऊल घरात स्थिर राहत नाही. दारिद्र्य देवीही म्हणाली, अशा वेळी केस गाळणाऱ्या घरात मी सहज प्रवेश करते, कारण त्या स्पंदनात दुर्बलता निर्माण होते. शुभदेवी स्पष्टपणे म्हणाल्या, म्हणूनच तिसरा नियम पाळ. पहाटे केसांना स्पर्श करू नकोस, स्नानानंतरच त्यांना व्यवस्थित विंच. सावित्रीला आता सर्व काही स्पष्ट होत होतं. आणि आता उरला होता शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा नियम. चौथ्या दिवशी पहाटे ती शांतपणे बसली होती आणि तिच्या खोलीत आणखी एकदा प्रकाश पसरला. पण आजचा प्रकाश सोन्यासारखा नव्हता. तो पारदर्शक, सौम्य, दैवी होता. त्या प्रकाशातून महालक्ष्मीच नाही तर संपूर्ण देवसभा प्रकट झाली. इंद्र, ब्रह्मा, विष्णू, शुभदेवी आणि दारिद्र्यदेवी. वातावरण गंभीर होतं. सावित्रीने हात जोडले. महालक्ष्मी म्हणाल्या, आज मी तुला चौथा नियम देणार आहे. सकाळी उठल्या उठल्या स्त्रीने पाण्याची उधळण, पाण्याचा अपव्यय किंवा पाण्याशी खेळणे करू नये, कारण पाणी हे समृद्धीचे आरसे असते. पाण्याची अनावश्यक उधळण म्हणजे आपल्या घरातील भाग्य उधळणे असते. विष्णू म्हणाले, पहाटे पाण्याचा व्यर्थ वापर केल्याने घरातील ऊर्जेचे संतुलन तुटते. दारिद्र्य देवी म्हणाली, मी अशा घरात सहज प्रवेश करते. आणि शुभदेवी म्हणाल्या, पाणी वाचवणे म्हणजे भाग्य वाचवणे. सावित्रीच्या मनात आज सर्व नियम पूर्ण स्पष्ट झाले. पहाटे नकारात्मक शब्द बोलू नयेत, पहाटे झाडू लावू नये, पहाटे केस गाळू नयेत आणि पहाटे पाण्याचा अपव्यय करू नये. महालक्ष्मी म्हणाल्या, या चार नियमांचं पालन करणारी स्त्री तिच्या घराचं भाग्य स्वतः निर्माण करते. तिच्या घरात कधी दारिद्र्य राहत नाही. दारिद्र्य देवी शांत आवाजात म्हणाली, मी अशा घरापासून दूर राहते. आणि सगळ्या देवता एका तेजोमय प्रकाशात अदृश्य झाल्या. सावित्रीच्या डोळ्यातून अश्रू आले.
कृतज्ञतेचे, समजुतीचे आणि नव्या जागृतीचे. तिने हात जोडून म्हटले, आजपासून माझ्या घरात हे नियम कायम राहतील. पहाटेचा प्रकाश तिच्या अंगावर पडत होता आणि तिच्या घरातील ऊर्जा पूर्वीपेक्षा शंभर पट शांत, पवित्र आणि तेजस्वी वाटत होती. आणि अशा प्रकारे ही दिव्य कथा संपते. एक स्त्री, चार नियम आणि संपूर्ण घराचं भाग्य उजळवणारी ती पहाट. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला जर एका क्षणासाठी तरी विचार करायला लावली असेल तर या ज्ञानयात्रेला साथ द्या. पुढील व्हिडिओत पुन्हा भेटू. तोपर्यंत लक्षात ठेवा, ज्ञान बदलतं, पण तुमची साथ शक्ती देते.